कुणीतरी सुरुवात तर करायला हवी आणि होत राहतील गोष्टी, होतील, पण कुठेतरी लोकांना आशादायी चित्र दिसणं गरजेचं आहे. असं म्हणता येईल की मुलुंड मुंबईत आहे, विक्रोळी मुंबईत आहे, परंतु भांडूप मुंबईमध्ये दिसत नाही. आत्तापर्यंत भांडूपमधले जेवढे राजकारणी आहेत त्यांनी भावनिक राजकारण केलं. भांडूपचा माणूस जर तिथे निवडून आला तर म्हणजे काय सातबारावरती त्याचं नाव आलं का?
खरंच खरंच खरंच.
की शेवटी जो काम करणार तोच पुढे येणार, तोच लोकांना आवडणार. मला असं वाटतं की मी बाहेरचं नाही आहे, मी त्यांच्यातलाच एक आहे आणि मी सर्वांना तेच सांगतो, मी तुमच्यातलाच एक आहे. या भांडूपचं जे काही करणं माझ्या मनात आहे त्याला राजसाहेबांची पूर्णपणे साथ मिळणार आहे, मला पूर्णपणे त्यांचं मार्गदर्शन असणार आहे.
नमस्कार, Catchup कॅम्पेनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज माझ्यासोबत आहेत मिनी कोकण अशी ओळख असलेल्या भांडूप Vidhansabha मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार शिरीष सावंत. शिरीषजी, स्वागत आहे.
नमस्कार.
Campaign Catchup असं नाव आहे, तर त्याच्यामुळे मी या पहिलाच प्रश्न तुमच्या कॅम्पेनबद्दल विचारतो. कॅम्पेन कसं चाललंय? तुमच्या मनासारखं चाललंय का?
अगदी मनासारखं चाललंय. खरं म्हणजे आत्तापर्यंत मी लोकांच्या कॅम्पेन केल्या, आज मी स्वतःचं कॅम्पेन करतोय.
होय होय,
त्याच्यामुळे एक समाधान आहे की जे चाललंय ते माझ्या कल्पनेप्रमाणे किंवा मला हवं तसं चाललेलं आहे आणि जे मला हवं तसं मी घडवू शकतोय.
वा. तुम्ही आता सुरुवातीलाच सांगितलं की नेत्यांचं नियोजन तुम्ही इतकी वर्ष करत आलेला आहात आणि मनसेमध्ये सुरुवातीपासून तुम्ही असल्यामुळे राजसाहेबांचे दौरे असतील, त्याची आखणी असेल, ते सगळं तुम्ही केलंय. पण आता प्रत्यक्ष उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही भांडूपमध्ये फिरताय तर तेव्हाचा तुमचा अनुभव कसा आहे?
नाही, खूप छान अनुभव आहे.
हम्म.
मी गेली अठरा वर्ष स सभांचं नियोजन करणं, दौरा नियोजन करणं आणि सर्व ज्या निवडणुकांचे नियोजन करणं, म्हणजे म्हणजे सामग्री देण्यापासून ते पूर्ण पूर्णपणे डेटा घेणं, अमुक तमुक सगळ्या गोष्टी करत होतो.
हम्म. हो, बरोबर. हम्म, हम्म.
भांडूपमधला अनुभव हा विशेष आहे. यापूर्वी मी भांडूपमध्ये काम केलेलं आहे, परंतु एक उमेदवार म्हणून फिरताना एक वेगवेगळे अनुभव येत आहेत.
हम्म.
भांडूप हा एक वेगळा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे लोक दिसतात. आता तुम्ही म्हणाल तर मोठमोठ्या सोसायटीज आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, जिथे पूर्वी मोठमोठ्या कंपन्या होत्या, त्या कंपन्या जाऊन आता तिथे दोन दोन हजार फ्लॅटच्या कॉम्प्लेक्स झालेले आहेत.
हो.
चाळीमध्ये राहणारे लोक आहेत. आणि तिसरा म्हणजे डोंगराळ भागात राहणारे लोक आहेत. अतिशय चिंचोळ्या रस्त्याने वर जात ते तिथं राहत असतात. म्हणजे असा एक वेगळा अनुभव आहे, सर्व स्तरातून राहणारे लोक आहेत तिथे.
हम्म. बरोबर. तुमचं स्वागत कशा पद्धतीने होतं हे मी तुम्हाला विचारणारच आहे, पण मला एक असं कळलंय आणि तुमच्या सोशल मीडियावर मी पाहिलं की एक एक्क्याण्णव वर्षांचे एक वृद्ध आहेत जे तुमच्याबरोबर तुमच्या प्रचारात सामील झाले. काय नेमकं जाणवलं, काय वाटलं त्यावेळेला तुम्हाला?
खूपच म्हणजे मी भावनावश झालो त्या, आणि कारण त्या माणसाचं एक्क्याण्णव वर्षाचा माणूस तो म्हणजे आतमध्ये चाळीत राहत होता, तो रस्त्यावरून उभा राहतो आणि मला हाताला धरून फिरवतो, तो माझ्या सर्व बैठकांना हजर असतो आणि त्यांचा उत्साह एवढा दांडगा आहे की म्हणजे राजसाहेब म्हणजे त्याच्या नसानसात भर भिनलेले आहेत, अशा प्रकारचा ते एक, एक व्यक्ती आहे.
हम्म.
आणि असे अनेक लोक आहेत, म्हणजे जेव्हा ते आशीर्वाद देतात, जेव्हा म्हणजे खूप बरं वाटतं, म्हणजे आयुष्यात काहीतरी कमावल्यासारखं वाटतं की लोकांना अतिशय म्हणजे हृदयस्पर्शी असा अनुभव येतात या सगळ्यातून.
हो हो. वा वा वा. बरोबर बरोबर. आणि हे रोजच तुम्हाला येत असतील म्हणजे असं.
हे रोजच येत असतं.
<laughs> पण आता जेव्हा तुमची उमेदवारी जाहीर झाली तर त्यावेळेला थोडीशी नाराजी पण होती. संदीप जळगावकर जे आहेत त्यांचे काही समर्थक आहेत आणि बऱ्याच बातम्या त्यावेळेला आल्या, पण तुम्ही अजिबात विचलित झाला नाहीत कुठे, कारण तुमचा स्वभाव थोडासा शांत राहण्याचा आहे. पण तरी मनात काहीतरी आलं असेल आणि त्यानंतर आता परिस्थिती काय आहे?
नाही, कसं असतं की संदीप खूप चांगला कार्यकर्ता आहे, चांगला माझा साथीदार होता, माझा सहकारी होता आणि तो चांगलं काम करत होता गेली अनेक वर्ष.
हो हो.
त्यांनी निवडणुकाही लढवल्या आहेत, चांगली मतंही मिळाली आहेत.
हम्म.
परंतु कसं असतं की निवडणुकांचं एक विषय वेगळा असतो, त्या यशासारखं दुसरं यश नसतं.
हो हो.
आणि ज्या सर्वेज राजसाहेबांनी तिथे कंडक्ट केले त्याच्यामध्ये त्यांना असं दिसलं की तिथं साधारणपणे कोकणी चेहरा असावा जो ह्या आत्ताच्या जे विद्यमान राजकारणी आहेत त्यांना तो कुठेतरी शह देऊ शकेल असा.
हम्म हम्म.
आणि आत्ताचे जे दोन्ही जे विद्यमान आमदार होते आणि जे माझे प्रतिस्पर्धी आहेत तर त्यांच्याबद्दल एक नकारात्मक भूमिका दिसून येते लोकांमध्ये, लोकां आणि त्या ह्याच्यामध्ये मी तिथं जास्त सुटेबल होऊ शकतं असं राजसाहेबांना वाटलं आणि म्हणून त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली.
आमदार. हम्म हम्म
मी इथं अधोरेखित करू इच्छितो की मी कधीही उमेदवारी मागितली नव्हती, परंतु आपल्या पक्षाध्यक्षाचा आदेश हा आपल्यासाठी शिरसावंद्य असतो आणि आज पक्षाला जास्तीत जास्त आमदार निवडून आणणे ही गरज आहे, सत्तेमध्ये जाणं गरज आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण आज Maharashtra ला जे राजसाहेबांचं स्वप्न Maharashtra बाबत बघतायत ते जर पूर्ण करायचं असेल तर आम्हाला जास्तीत जास्त लोकांनी तिथं विधिमंडळात जाऊन राजसाहेबांचे स्वप्न पूर्ण करायला हवं.
बरोबर. आत्ता सुद्धा तुम्ही बोलताय तेव्हा इतक्या शांतपणे आणि ह्याच्याने बोलताय, तर तुमचा तो स्वभावच आहे आणि तो तुम्ही शांतपणे पडद्यामागे राहून काम करणं हे तुम्ही करत आलेला आहात. पण आता आत्ताचं सध्याचं राजकारण जर पाहिलं तर ज्या प्रकारची भाषा बोलली जाते आणि जे प्रकार होतात, तर कधीतरी असं मनात येतं का की अरे आपला निभाव लागेल का इकडे?
नाही, कसं आहे की नक्कीच मी लोकांना जिंकेन, कारण शेवटी कामानेच आपल्याला लोकांना जिंकायचं असतं.
हम्म हम्म. बरोबर.
अर्थात हा खूप त्याला काय म्हणतात तो डिफिकल्ट टास्क आहे, पण याच्यासाठी टीमवर्क असणं गरजेचं आहे. मतदारसंघातले विषय इतके भयानक आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जसं मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे लोक तिथं राहतात, वेगवेगळ्या आर्थिक दृष्ट्या किंवा सांपत्तिक किंवा काय म्हणता तुम्ही ते कल्चरल ऑल्सो, सामाजिकदृष्ट्या आपण, आणि त्या सगळ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि एकटा आमदार तिथं पुरा पडू शकत नाही, त्यासाठी पूर्ण टीमवर्क पाहिजे.
हो. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून माझा प्रयत्न असा राहील की मा मी तर निवडून यायलाच हवा, परंतु माझ्याबरोबर काही नगरसेवकसुद्धा माझ्याबरोबर निवडून यायला हवेत आणि तर आणि तरच भांडूपचे प्रश्न सुटू शकतील.
बरोबर. थोडं आता आपण प्रश्नांबद्दलच बोलूया भांडूपच्या, कारण इतके प्रश्न आहेत भांडूपमध्ये. आणि जेव्हा आपण हायवेवरून जात असतो, म्हणजे ठाण्याच्या दिशेने येत असतो, तेव्हा अचानक असं जाणवतं की भांडूप हा असा भाग आहे मध्ये की तिथे काही विकासच झाला नाही की काय. मुलुंडचा ज्या पद्धतीने विकास झाला म्हणा किंवा विक्रोळीचा आता हळूहळू जसा होतोय, नाहूर सुद्धा बदलताना दिसतंय, पण तसं भांडूपच्या बाबतीत झालं नाही. निरीक्षक म्हणून सुद्धा तुम्ही इथे येऊन गेलेला होतात, काय तुम्हाला जाणवलं की समस्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या त्याबद्दल बोलूच, पण इतकं बकाल रूप जे भांडूपचं वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आणि भागामध्ये झालेलं आहे ते बघून तुम्हाला काय जाणवलं होतं सुरुवातीला?
नाही, आता खरं म्हणाल तर भांडूपमध्ये आत्ता बऱ्याच ठिकाणी झोपू योजनेअंतर्गत बरेचसे टॉवर्स उभे राहत आहेत, परंतु हे टॉवर्स उभे राहताना देखील त्याला लागणाऱ्या सर्व्हिसेस, रोड्स त्याच्याबद्दल विचार होत नाही आहे. कारण बऱ्याच ठिकाणी ह्या हे टॉवर झाले परंतु इथे वॉटर लॉगिंगचा प्रश्न सुटलेला नाही आहे. बऱ्याच ठिकाणी प्रचंड पाणी जमतं. आणि दुसरा भयान प्रश्न म्हणजे नाले. मोठ्या प्रमाणात नाले आहेत, ते नाले पावसामध्ये तुडुंब भरतात आणि संपूर्ण वस्त्यांमध्ये पाणी भरतं. ह्या प्रश्नांकडे जे स्थानिक स्वराज्य संस्थांनी पाहिलं पाहिजे होतं तशा पद्धतीने पाहिलं गेलेलं नाही आहे.
हम्म, हम्म,
आणि मला असं वाटतं हा स्थानिक स्वराज्य संस्थांबरोबर राज्यस्तरावर देखील हा प्रश्न उपस्थित करून त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना केली गेली पाहिजे.
हम्म.
आणि म्हणजे आता तिथं काय होतं की ता तात्पुरत्या उपाययोजना केल्या जात आहेत की काहीतरी नाले सफाई वगैरे वगैरे, हे विषय होत नाही आहेत. आणि म्हणजे सगळ्यांनी मिळून जर तिथे काम केलं तर मला असं वाटतं की भांडूपचं रूप चित्र बदलू शकेल.
बदलू शकेल. परंतु तुम्ही जसं म्हणाल वेगवेगळे प्रकल्प येत आहेत किंवा झोपू योजनेअंतर्गत पुनर्वसन प्रकल्प म्हणून टॉवर सुद्धा तिथे उभे राहत आहेत, पण असं लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणचे प्रकल्प हे रखडलेले आहेत. आमदारकीला आता तुम्ही उभे आहात, तर हा एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला जाणवतोय का?
बरेच प्रकल्प रखडलेले आहेत, काही ना काही कारणांमुळे दहा दहा वर्ष रखडलेले प्रोजेक्ट आहेत तिथे आणि त्यातले भाडेकरू विस्थापित झालेले आहेत.
हम्म.
हा प्रश्न देखील त्यांच्याशी चर्चा करून किंवा ते संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून सोडवला पाहिजे. काही त्यांचे आर्थिक विषय असतील तर त्यांना काहीतरी जोड देऊन ते प्रश्न सोडवायला हवेत, परंतु त्या योजना मार्गी लागायला हव्यात आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
हम्म. बरोबर. बरोबर. आणखीन कुठले प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे वाटतात इकडे? जसं तुम्ही आता नालेसफाईबद्दल सांगितलं किंवा नाले तुंबणं जे आहे त्याच्याबद्दल जसं सांगितलं, तर तसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मला असं वाटतं गंभीर आहे इथे.
भांडूप गंभीर प्रश्न आहे. प्रतापनगर वगैरे त्या भागामध्ये मी फिरत असताना मला दिसलं की पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, कारण डोंगराळ भागामध्ये खालून पाणी वर चढवणं हा एक हर्क्युलियन टास्क आहे.
हम्म. बरोबर.
काही ठिकाणी खाली पंप्स लावून वरती पाणी पाठवलं जातं, परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणात डोंगराळ वस्ती आहे आणि तिथे त्या पद्धतीने काम झालेलं नाही. पण काही वस्त्यांमध्ये पाणी गेलं, काही वस्त्यांमध्ये अजिबात गेलेलं नाही. त्यामुळे तो प्रश्न त्याच्यावरती काम होणं गरजेचं आहे.
त्याबरोबरच आणखीन गंभीर प्रश्न म्हणजे इथे वाहतूक व्यवस्थेचा आहे.
हो.
रोड डी पी इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही आहे. जो मुख्य रस्ता जंगल मंगल रोड, त्या रस्त्यावरची रुंदीकरण होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे लोक असं म्हणतात की अंधेरीवरून मंगतराम पेट्रोल पंपकडे किंवा भांडूप स्टेशनला यायला एक तास लागला आणि भांडूप स्टेशनवरून टेंबीपाड्याला जायला दीड तास लागला.
बापरे.
अशी परिस्थिती आहे भांडूपमध्ये.
पण मग ह्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला असं का वाटतं की इतके प्रश्न हे म्हणजे तिथे अडून राहिले इतकी वर्ष? म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की मुलुंडचे प्रश्न सुटले, मुलुंड सुनियोजित झालं, पण भांडूपकडे दुर्लक्ष राहिलं. आणि सगळ्या पक्षांचे आमदार आत्तापर्यंत आपण पाहिलेत की ते निवडून आलेत. म्हणजे आधी कम्युनिस्ट पक्ष होता, मग शिवसेना आली, मग राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा, मला वाटतं शिशिर शिंदे सुद्धा एक टर्म तिथे होते.
शिशिर शिंदे सुद्धा होते.
ह्या सगळ्या पक्षांकडून इतकं दुर्लक्ष का झालं असावं भांडूपकडे?
तर मला असं वाटतं की ज्यावेळी आमच्या पक्षाचे आमदार होते त्यावेळी बऱ्यापैकी काही योजना मार्गी लागल्या होत्या.
हम्म. बर.
त्यात प्रामुख्याने सांगायचं म्हणजे शिवाजी तलावाचं सुशोभीकरण.
हो.
शिवाजी तलाव हा संपूर्णपणे अनधिकृत झोपडपट्ट्यांनी व्यापलेला होता. ते आमच्या त्या आमदारांनी ते अतिक्रमण हटवलं.
हम्म.
त्याबरोबरच आमचे तीन नगरसेवक होते, त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर काम केलेलं आहे. परंतु पाच वर्ष ही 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 पुरत नाहीत या सगळ्या गोष्टीसाठी. हा फार कमी काळ आहे, कारण समस्या वर्षानुवर्षाच्या आहेत आणि त्या सर्व मार्गी लावण्यासाठी वेळ लागतो आणि त्यासाठी म्हणून वेळ दिला पाहिजे, लोकांनी वेळ दिला पाहिजे, पेशन्स पाहिजेत आणि त्या समस्या सुटतील सगळ्या.
सुटतील, पण तो पाठपुरावा करणारा सुद्धा कोणीतरी.
पाठपुरावा करणारा सुद्धा त्या त्याच पद्धतीने, कारण जर ते सिंक्रोनायझेशन नसेल, फक्त आमदार आला आणि बाकी नगरसेवक नसतील, तर त्या गोष्टी त्या वेगवेगळ्या स्तरावर होऊ शकत नाहीत.
बरोबर. हम्म. तुमच्या प्रचाराचं घोषवाक्य आहे बदल हवा चेहरा नवा. हे तुम्ही तुमच्या पक्षाकडून आज लोकांपर्यंत घेऊन जातायत. तिथे फिरत असताना लोकांच्या मनात काय आहे, तुम्हाला काय जाणवलं?
अगदी लोकांच्या मनातलंच मी माझं घोषवाक्य तयार केलं आहे. मला लोकांना भेटताना लोकांमध्ये की आत्तापर्यंत आम्ही अनेक लोकांना अनुभवलं, पण आत्ता काहीतरी बदल व्हायला हवा, ही मक्तेदारी मोडून काढायला हवी आणि त्यासाठी म्हणून आम्हाला नवीन चेहरा हवा.
हम्म.
आत्तापर्यंत भांडूपमधले जेवढे राजकारणी आहेत त्यांनी भावनिक राजकारण केलं. म्हणजे कधीतरी बाळासाहेबांच्या नावाने मतं मागायची, त्यांना पूजा किंवा इतर समारंभामध्ये जायचं. बऱ्याचशा लोकांना आपला आमदार किंवा आपला नगरसेवक माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये आला की त्यांच्या आयुष्याचं सार्थक झालं असं वाटतं. त्यामुळे ते कायमचे त्याचे मिंदे राहतात आणि मूळ प्रश्नाला बगल मिळते. ज्या समस्या आहेत त्या तिथंच राहतात. केवळ आमदार माझ्या ओळखीचा, नगरसेवक माझ्या ओळखीचा, त्या एका शिदोरीवरती बाकी सगळ्या प्रश्नांना बगल होते.
तोच बदल हवाय.
तोच बदल हवा आहे.
<laughs> तुम्ही आता तलावाचं सांगितलं, पण ह्या अख्ख्या भांडूपमध्ये मी असं ऐकलंय की एक चांगलं उद्यानही नाही आहे, जिथे जाऊन म्हणजे शेवटी विरंगुळा हवाच असतो आणि उद्यानं ही प्रत्येक शहराची गरज असते. तसंच मैदानं सुद्धा इथे नाही आहेत, म्हणजे तरुणांना खेळण्यासाठी क्रीडांगण आपण म्हणतो महत्त्वाचे असं, तीही इथे नाही आहेत. तर त्यामुळे किती प्रकारचा बदल आणि किती प्रकारचा विकास जो आहे तो इथे करावा लागेल, ह्या याच्याबद्दल तुम्ही काय विचार केला?
खरं म्हणजे भांडूपमध्ये तुम्ही बघाल चाळीचाळींनी मुलं खूप शिकलेली आहेत, I T graduates आहेत आणि काही मुलं अमेरिकेला गेलेली आहेत, काही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम, एम एन सीजमध्ये काम करतात.
हो.
परंतु मला असं दिसलं की भांडूपमधून यू पी एस सी आणि एम पी एस सीचं प्रमाण फार कमी आहे. याचं कारण असं की मैदानच नाही आहेत, त्याच्यामुळे मैदानी खेळ खेळायला लोकांकडे काही सुविधाच नाही आहेत.
हम्म.
स्पोर्ट्समन तयार होत नाहीत. फक्त एक कबड्डी हा खेळ चांग मोठ्या प्रमाणात खेळला जातो आणि त्याच्यामध्ये नामवंत खेळाडू भांडूपमध्ये तयार झालेले आहेत, अगदी नॅशनल लेवलला खेळणारे खेळाडू आहेत.
हम्म.
परंतु क्रिकेट किंवा अशा मैदानी खेळांमध्ये खेळणारे खेळाडू तिथे निर्माण होत नाही आहेत. त्यासाठी मोठमोठे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होणं गरजेचं आहे, जिमखाने तयार होणं गरजेचं आहे, चांगल्या व्यायामशाळा व्हायला हव्यात अद्ययावत.
बरोबर.
म्हणजे त्या त्या पद्धतीने पाहिलंच गेलेलं नाही आहे. म्हणजे मैदानं नाहीच आहेत. त्याच्या पुढे जाऊन सुद्धा आता एवढी मुलं तिथं शिकतायत, मुलांना अभ्यासाला जागा नाही आहे, तिथं अभ्यासिका व्हायला हव्यात.
हो.
कारण आत्ता ती जी नवीन पिढी आहे ती खूप शिकते, परंतु अभ्यास करायला त्यांना जागा मिळत नाही आहे.
जागा मिळत नाही.
आज चिंचोळी ग छोटी छोटी घरं कुठेतरी जाऊन अभ्यास करतील, त्याच्याबरोबर त्याला जोड म्हणून ग्रंथालय पण असायला हवेत.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टींच्या सुविधा तिथे मिळायला हव्यात.
बरोबर, बरोबर. आणि तरुणांना जर अशा सगळ्या गोष्टींमध्ये जर गुंतवलं तर त्यांचाही एक प्रकारे सर्वांगीण विकास होतो. पण तसं न झाल्यामुळे मी असं ऐकलं की नशेचं प्रमाण, व्यसनांचं प्रमाण खूप जास्त येते.
अगदी तुम्ही प्रचंड प्रमाणात झालेलं आहे, कारण तरुणांना एकतर मार्गदर्शन नाही, विरंगुळा नाही आणि पुढे काही भविष्य दिसत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे रिक्रिएशन नसल्यामुळे प्रचंड प्रमाणात तरुणाई ही नशेकडे चाललेली आहे, ड्रग्स ॲडिक्ट होत चाललेली आहे आणि तिथं एकही नशामुक्ती केंद्र झालेलं नाही आजपर्यंत.
हम्म, हम्म.
त्यांना मार्गदर्शन करायला हवं, त्यांना ट्रॅकवर आणायला हवं, अशा प्रकारचे प्रयत्न होताना दिसत नाही आहेत.
बरोबर. त्यामुळे स्पोर्ट्स क्लबही नाहीत आणि तो तोही काहीच नाही आहे.
अजिबात अजिबात रिक्रिएशन नाही आहे, कोणताही विरंगुळा नाही आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की प्रचाराला फिरताना अनेक घरांमध्ये वृद्ध जोडपी दिसतात. आता कसं झालंय की कालांतराने मुलं मोठी झाली, संसार वाढला, तिथं राहू शकत नाही. ही जी घरं आहेत ती त्या वृद्धांनी त्यावेळी नोकरी करून घेतलेल्या चाळीमध्ये घेतलेली घरं आहेत.
हम्म.
त्यामुळे ते म्हणतात की आम्हाला इथंच राहायचं आहे. मुलं कुठेतरी फ्लॅटमध्ये भांडूपच्या परिसरामध्ये फ्लॅट घेऊन राहतात. हे जोडपं तिथं असतं. त्या वृद्धांना कोणतंही करमणुकीचं साधन नाही. ते बिचारे रस्त्यावर जंगलमंगल रोडच्या ते कुठेतरी कट्ट्यावर बसतात, संध्याकाळी गप्पा करतात आणि घरी जातात.
हम्म.
परंतु त्यांच्याशी बोलायला लोक नाहीत, त्यांच्यासाठी काही वेगळं एखादं करमणुकीचं केंद्र नाही, नाट्यगृह नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप खूप म्हणजे वंचित आहे भांडूप या सगळ्यापासून.
बरोबर. म्हणजे म्हणायला मुंबई उपनगर आहे, पण तिथे गेल्यावर वाटतच नाही की
माझ्या मी तुम्ही मला विचाराल तर ते अप्पर विलेज आहे, ते अप्पर विलेज आहे.
अप- अच्छा.
<laughs> म्हणजे असं म्हणता येईल की मुलुंड मुंबईत आहे, विक्रोळी मुंबईत आहे, परंतु भांडूप मुंबईमध्ये दिसत नाही.
बरोबर. अ, इतक्या सगळ्या समस्यांबद्दल आपण बोललो. सगळ्यात महत्त्वाची समस्या आरोग्याची, आणि इथे सरकारी हॉस्पिटल नाही. इथे जर कोणी आजारी पडलं त्यांना सायनला हॉस्पिटलमध्ये जायला लागतं किंवा ठाण्याला जायला लागतं. अ, म्हणजे इतकाही विचार आत्तापर्यंत या या ठिकाणी नियोजन करणाऱ्यांनी केला नाही.
गं भयंकर गंभीर विषय आहे हा.
ह्याच्याबद्दल तुम्ही काय विचार केला? हम्म.
मला वाटतं आमच्या आमदारांनी त्यावेळी रुणवाल म्हणजे नाहूरजवळ एक तीनशे बेडचं हॉस्पिटल प्रस्तावित केलं होतं आणि ते आता विचाराधीन आहे. खूप वेळ लागला याला, खूप कालावधी गेला, खूप म्हणजे कागदी घोडे नाचवण्यात फार वेळ गेला.
हम्म, हम्म.
परंतु ही एक मुख्य समस्या आहे तिथली. भांडूपमधल्या लोकांना एकतर ते चिंचोळ्या रस्त्यामधनं एखादा आजारी पडला तर त्याला खाली आणणं आणि जवळपास कुठं चांगलं हॉस्पिटल नाही. कोविडमध्ये तर एवढे लोकांचे हाल झाले की हॉस्पिटल म्हणजे तुडुंब भरून चालली होती आणि म्हणजे काही सोयच नाही आहे तिथे, आरोग्याच्या काही सोयीच नाही आहेत आणि कोणत्याही राजकीय पक्षाने त्याकडे बघितलं गेलं नाही आहे.
तुम्ही अरुंद रस्त्याचा वारंवार उल्लेख करताय, कारण अनेक ठिकाणी गल्ले आहेत आणि अरुंद रस्ते आहेत. अ, फेरीवाल्यांचा सुद्धा प्रश्न त्यामुळे अर्थातच गंभीर असेल. हे सगळं सोडवण्यासाठी किती काळ लागेल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे किती टर्म तुम्हाला निवडून यावं लागेल?
कसं आहे की मी निवडून येण्यापेक्षा याच्यानंतर किंवा आपण सुरू केलेली कामं पुढच्यांनी पुढं न्यावीत, त्यांनी वेगळा अजेंडा घेऊन पुढे येऊ नये.
हम्म, हम्म. बरोबर.
काही सोसायट्यांमध्ये मी जंग आपल्या लालबहादूर शास्त्री रोडवरील काही सोसायट्यांमध्ये मी चर्चा करत होतो, त्यांचे विषय वेगळे आहेत.
अच्छा.
लाल बहादूर शास्त्री रोडवरती अतिक्रमण जे झालेलं आहे, रस्त्यावरती गाड्या पार्किंग करणं, स्कूटर पार्किंग करणं, जे गॅरेजेस आहेत त्यांनी आपली सर्व हे बाहेर आणून ठेवणं, त्याच्यामुळे रस्ता एकदम अरुंद झालेला आहे. म्हणजे फुटपाथवरनं चालणं मुश्किल झालेलं आहे. ही अतिक्रमण हटवणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे ही जी दुकानं आहेत त्यांना व्यवस्थित अलाईन करून घेणं, रस्ता मोकळा करून देणं लोकांना चालण्यासाठी, कारण हे ट्रॅफिक जाम वगैरे हे विषय का होत आहेत तर अतिक्रमण पुढे पुढे येत चाललेले आहे, त्याच्यामुळे रस्त्याची रुंदी कमी होत चाललेली आहे आणि पर्यायाने रस्ते छोटे होत चाललेले आहेत.
बरोबर.
या सगळ्याकडे कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ह्या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये लक्ष द्यायला हवं.
तुम्ही आता उल्लेख केला की लोकांशी बोलताना तुम्हाला काय काय गोष्टी कळत गेल्या. पावसाळ्यात तर खूप हाल होत असतील इकडे, तर ते तर बऱ्याच लोकांनी तुम्हाला ते हाल सांगितले असतील, कारण मगाशी तुम्ही नाले सफाई नसल्यामुळे पाणी तुंबतं हे बरोबर आहे, पण आणखीन डोंगर डोंगरावरून येणारं पाणी आहे, आणखीन पावसामुळे जर रस्तेच चांगले नसतील तर चिखल आणि सगळा म्हणजे ब- ज्याला बजबजपुरी म्हणतात, तुम्ही सगळं ऐकून माफ करा पण हे असाच एक समज होऊन जातो.
असं वारंवार बोलायला वाईट वाटतंय, परंतु म्हणजे कोणता प्रश्न इथं नाही याचा शोध घेणं गरजेचं आहे.
होय ना. हम्म.
म्हणजे पाणी तुंबणं आहे, ट्रॅफिक समस्या आहे, आरोग्य व्यवस्था नाही, पार्क्स नाही, लोकांना विरंगुळा नाही, नशामुक्ती केंद्र नाही, असं म्हणजे सगळे प्रश्न पायलअप होऊन या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की त्याच्यावरती ज्याला कन्स्ट्रक्टिव्ह असं जे काम करायला हवं ते केलं गेलं नाही, कोणत्याही राजकीय पक्षाकडून केलं गेलं नाही.
बरोबर. नाही, म्हणून मी तुम्हाला विचारलं की पावसाळ्यातल्या हालाबद्दल इथल्या लोकांनी तुम्हाला भरभरून सांगितलं असेल तर.
मी तुम्हाला काही चाळींमध्ये फिरताना सांगतो की त्यांचा जो उंबरठा असतो त्याच्या पुढे सिमेंट कॉन्क्रीटनी वर केलेला असतो तो, म्हणजे कंपल्सरी त्यांना तिथे पाणी प्रत्येक पावसात पाणी साठतं, त्याच्यामुळे तो उं दरवाजाची उंची कमी झालेली आहे त्याच्यामुळे.
हो, अडवावं लागतं. हो, अरे बापरे.
एवढा सख सखल भागातलं पाणी आहे ते आणि ते पूर्णपणे भरून जातं, पण त्याच्यावर काही होत नाही आहे.
बरोबर.
नालेसफाई न झाल्यामुळे ते पाणी ओव्हरफ्लो होतं, थोड्याशा पावसामध्ये ते पाणी पूर्णपणे भरून जातं.
इतक्या सगळ्या समस्यांबद्दल आपण बोलत असताना सगळ्यात मला असं केंद्रस्थानी विषय वाटतो तो म्हणजे महिलांचा, कारण महिलांना या सगळ्याच समस्यांशी झुंजावं लागत असणार. तुम्ही आता प्रचारात फिरत असताना काय ऐकताय महिलांकडून त्यांच्या?
तुम्ही चांगला मुद्दा काढलात.
हम्म.
भांडूपमध्ये खरं म्हणजे आपण पुरुष मंडळी आहोत, आपल्यासाठी तो शौचालय हा विषय आहेच, पण आपल्याला तेवढी गैरसोय होत नाही. परंतु मोठा प्रश्न महिलांचा आहे. महिलांसाठी शौचालय नाहीत, आहेत ती दुरावस्थेत आहेत, अतिशय बोटाच्या हाताच्या बोटावर मोजण्याइतकी शौचालय आहेत, परंतु ती दुरावस्थेत आहेत. चांगली अद्ययावत शौचालय भांडूपमध्ये होणं गरजेचं आहे, जी ती एक्सक्लुझिव्हली महिलांसाठी असतील.
यामध्ये आणखीन एक प्रश्न महत्त्वाचा आहे तो सुरक्षेचा, आणि सुरक्षा म्हणजे सगळ्याच प्रकारची सुरक्षा. इथलं जे अग्निशमन केंद्र आहे ते मी असं ऐकलं की इथं त्याला मिनी अग्निशमन केंद्र असं म्हणतात, तर त्या दृष्टीने सुद्धा पुढे जाऊन प्रयत्न करावे लागतील.
नक्कीच, कारण की इथे एक अद्ययावत अग्निशमन केंद्र होणं गरजेचं आहे. नाही फक्त अग्निशमन दल हे आहेच, पण त्याच्यावर मगाशी म्हटल्याप्रमाणे जी थोड्या लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न वगैरे, संपूर्ण भांडूपमध्ये सी सी टी व्ही कॅमेरेज लावणं पण गरजेचं आहे. कारण कसं आहे की अतिशय चिंचोळ्या गल्ल्या आणि लोकवस्तीचा भाग, दाट लोकवस्तीचा भाग आहे आणि तिथं सी सी टी व्हीची सुरक्षा असणं पण गरजेचं आहे. कारण एकूणच सुरक्षा हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यासाठी म्हणून जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे.
बरोबर.
भांडूपमध्ये बस डेपो नाही, विक्रोळीला आहे, मुलुंडला आहे, परंतु भांडूपमध्ये म्हणजे भांडूपच्या एखाद्या माणसाला भांडूपमधून दुसरीकडे कुठे जायचं असेल तर त्याला ती सोय नाही.
हो. हम्म.
मुलुंडवरून येणारी बस धरायची किंवा मग विक्रोळीवरून इकडे जाणारी बस पकडायची, त्याच्यामुळे त्याला त्या क्राऊडेड ह्याच्यामध्येच जावं लागतं. म्हणजे असे प्रॉब्लेम खूप आहेत त्याच्यावर.
खूप आहेत, खूप. तुम्हाला स्टेशन दिलंय ना, मग त्याच्यामध्ये समाधान मानून घ्या. <laughs> हे अख्खं रेल्वे स्टेशन दिलंय तुम्हाला.
रेल्वे स्टेशन दिलं आहे.
तुम्ही तुमचं गाव कुठलं कोकणातलं?
माझं गाव कोकणातलं, मूळ गाव माझं सावंतवाडी आहे आणि आत्ता वेंगुर्ल्यामध्ये माझं घर आहे.
सावंतवाडी. बर.
माझा जन्म मालवण तालुक्यातील कट्टा या गावचा.
अच्छा.
माझे आजोबा विठ्ठल लाडोबा गुराम, त्यांना दादा मास्तर म्हणायचे.
बर.
ते वराडकर हायस्कूलचे शिक्षक होते.
बर.
त्यांनी त्यावेळी जो कट्ट्याचा बस बसस्टँड आहे ती जागा त्यावेळी त्यांनी सरकारला दिली होती बसस्टँड बांधण्यासाठी म्हणून. त्या पंचक्रोशीमधले ते अतिशय म्हणजे काय म्हणतात ते लोकप्रिय असे व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचा मी नातू.
अच्छा.
म्हणजे आजोबांनी बस स्टँडसाठी जागा दिली आणि आता तुम्ही बस डेपोसाठी इकडे भांडताय.
प्रयत्नशील राहणार आहे.
<laughs> प्रयत्नशील आहात तुम्ही इकडे. जसं मी सुरुवातीला म्हटलं, मिनी कोकणच याला म्हटलं जातं आणि आता तू आपण रेल्वेबद्दल बोलत असताना कोकण रेल्वे हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. तर पॅसेंजरने जायचं असेल तर इथून दिव्याला जा किंवा मग एक्सप्रेसने जायचं असेल तर ठाण्याला जा जायला लागतं.
ठाण्याला जायचं.
तर त्या दृष्टीने काही प्रयत्न करावे लागतील किंवा काही आश्वासन तुम्ही दिलंय?
कोकण रेल्वेला थांब इथं थांबा मिळावा अशा प्रकारची आम्ही विनंती केलेली आहे आणि मला असं वाटतं की मी त्याचा नक्कीच केंद्र स्तरावरती पाठपुरावा करणार आहे, कारण ती एक गरज आहे त्याची.
हम्म.
लोकांचे खूप हाल होतात त्याच्यामुळे आणि इथून मोठ्या प्रमाणात लोक कोकणात जातात, तर तिथे किमान गर्दीच्या काळामध्ये तरी प्रामुख्याने गाड्या इथं थांबाव्यात, शक्य असल्यास नेहमीच कोकण रेल्वेच्या गाड्या थांबाव्यात अशा प्रकारचं नियोजन करावं.
हम्म. मला एक उत्सुकता म्हणून विचारतो की आत्ता आपण इतक्या सगळ्या समस्यांबद्दल बोललो आणि तुम्ही एक अहवाल दिला असेल राजसाहेबांकडे की हा भांडूप मतदारसंघ, याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांची पहिली रिॲक्शन काय होती हे सगळं वाचल्यानंतर?
नाही, मी तुम्हाला सांगतो, मी अहवाल द्यायच्या आधी राजसाहेबांना पूर्णपणे भांडूपची कल्पना आहे आणि राजसाहेबांचं विशेष प्रेम भांडूपवरती आहे, मुळात कोकणावरती आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर.
मी कोकणी असल्यामुळे मला ते वाटतं, अर्थात Maharashtra वर प्रेम आहे, मराठीवर प्रेम आहे, ह्या गोष्टी आल्याच ओघाने, परंतु कोकणावरती त्या कोकण खाद्य संस्कृतीवर ते प्रेम करतात, कोकणच्या निसर्ग सौंदर्यावर ते प्रेम करतात आणि भरभरून बोलतात आणि त्या कोकणी माणसाच्या भांडूपवरती त्यांचं विशेष प्रेम आहे आणि म्हणून नेहमी भांडूप हा त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे.
हो हो हो. हम्म हम्म.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की या भांडूपचं जे काही करणं माझ्या मनात आहे त्याला राजसाहेबांची पूर्णपणे साथ मिळणार आहे, मला पूर्णपणे त्यांचं मार्गदर्शन असणार आहे.
ओके. जेव्हा तुमचं उमे उमेदवारी जाहीर झाली तर त्याच्यानंतर विरोधक जे आहेत त्यांच्याकडनं कोण शिरीष सावंत असं एक म्हटलं गेलं, तुम्ही काय उत्तर या द्याल या विरोधकांना?
तर मी आता ऐकलंय की आता माझे विरोधक मी भूमिपुत्र अशा प्रकारचं प्रचार करतायत.
हां. हम्म.
हे भूमिपुत्र म्हणजे काय? आम्ही सगळे लोक कुठून कुठून आलो आहोत. आज मुंबईतील आगरी कोळी वगळता किंवा काही काही ठराविक लोक वगळता बाकी सर्व मुंबईतून हे इतर प्रांतातून आलेले आहेत. कोणी कोकणातून आला, कोणी देशावरून आला, कोणी विदर्भातून आला आणि ते वर्षानुवर्ष इथे राहिलेले आहेत.
बरोबर. हम्म.
आता भांडूपचा माणूस जर तिथे निवडून आला तर म्हणजे काय सातबारावरती त्याचं नाव आलं का?
खरंच खरंच खरंच.
की शेवटी जो काम करणार तोच पुढे येणार, तोच लोकांना आवडणार.
बरोबर बरोबर
शेवटी कोण आपण ही ओळख आपण तयार करायची असते,
बरोबर. तुमच्या कामातून तुम्ही इन्फ्लुएन्स.
तुमच्या कामातून तुम्ही इन्फ्लुएन्स व्हायला पाहिजे.
करेक्ट करेक्ट. म्हणजे इन्फ्लुएन्सवरून मला आठवलं की भांडूपमध्ये खूप इन्फ्लुएन्सर्स आता तरुण आहेत. म्हणजे सगळेच तरुण काही व्यसनाच्या आहारी गेलेले नाहीत, काही तरुण खूप चांगलं सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करतायत. अशा काही ग्रुप्सना सुद्धा तुम्ही भेटला असाल आणि त्यांचे खूप जास्त फॉलोअर्स आज दिसत आहेत आपल्याला, भांडूपच्या वेगवेगळ्या भागातून ते तयार झालेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधताना काय जाणवलं तुम्हाला?
नाही, मी तुम्हाला सांगतो की भांडूप म्हणजे पूर्ण कलेनी भरलेला असा असा भाग आहे. म्हणजे भांडूपमधले हे असे अनेक प्रश्न आणि ते ऐकल्यावरती मन विषण्ण होतं.
हम्म.
परंतु त्याची दुसरी बाजू की भांडूपमधील तरुणाई एवढी कलासक्त आहे की नाही की कित्येक तरुण हे वेगवेगळ्या नाट्यक्षेत्रामध्ये, कलाक्षेत्रामध्ये खूप पुढे आहेत.
हम्म.
म्हणजे मला चाळींमध्ये वगैरे फिरताना दाखवतात, हा ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठा आहे, हा ह्या क्षेत्रामध्ये मोठा आहे आणि म्हणजे प्रचंड अशी तरुणाई आहे तिथे आणि ती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये खूप कला म्हणजे पुढारलेली आहे. आता तुम्ही म्हणाल तर रील्सचं म्हणाल ना, तर खूप चांगले चांगले रील्स मुलं तयार करतात आणि काय म्हणतात त्याला, ते क्रिएटिव्हिटी ही प्रचंड म्हणजे ठासून भरलेली आहे मुलांमध्ये त्या तिथे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्हाला त्यांच्याबरोबर खरंच काम करताना मजा येते त्याच्यामध्ये, की तुम्हाला जो जो रिस्पॉन्स मिळतो ह्या सर्व मुलांमधून तो खरंच म्हणजे मनाला एकदम उभारी देतो.
बरोबर. बरोबर. तुम्ही तुम्ही भेटलात त्या सगळ्यांना?
सगळ्यांना भेटलो मी, सगळ्यांना भेटलो मी आणि ते खूप छान छान म्हणजे अशी साधी मुलं आहेत ती, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर खूप बरं वाटतं.
सगळ्यांना भेटला.
म्हणजे ती क्रिएटिव्हिटी एवढी छान असते त्यांच्याकडे की आयडियाज येतात नवीन नवीन.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे या तरुणांकडे पाहिलं तर काही आशादायी चित्र सुद्धा दिसू शकतं.
प्रचंड आशादायी चित्र आणि खूप बरं वाटतं यांच्याबरोबर काम करताना, यांची क्रिएटिव्हिटी.
बरोबर. आता इतक्या समस्यांबद्दल आपण बोललो, आता तुम्ही प्रचार करताय तर काही आश्वासनं तुम्ही सुद्धा लोकांना देत असाल, पण तुमच्या त्या आश्वासनामागचं व्हिजन नेमकं काय आहे भांडूपसाठीचं?
नाही,
महत्वाच्या आपण पॉइंटरचा विचार केला तर.
मूळ समस्या इथली ट्रॅफिकची आहे, वाहतूक.
हम्म. हो.
जो जंगलमंगल रोड आहे आणि त्याला संलग्न असलेले इतर रोड जे त्याला जॉईंट होतात ते सर्व रस्त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण भांडूपमधल्या माणसाचा जास्तीत जास्त वेळ हा हा ट्रॅफिकमध्ये फसण्यात जातो आणि त्याला कुठेतरी एक उपाय शोध शोधला पाहिजे आणि तो मी शोधण्याचा प्रयत्न करेन.
हम्म.
काही ठिकाणी डी पी इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही आहे, ते डी पी इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे.
हो.
त्याचबरोबर ज्या सिव्हिल सर्व्हिसेस आहेत, ज्यासारख्या म्हणजे महानगर गॅस असेल किंवा इतर ज्या काही आहेत त्या त्या व्यवस्थित करून घेणं, जे तुमचे ड्रेनेज लाईन आहे ती अद्ययावत करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नालेसफाई, नालेसफाई आणि नाला रुंदीकरण ह्या गोष्टी व्हायला हव्यात.
बर.
ह्या सर्वात मूळ गोष्टी आहेत. आणि त्याबरोबरच भांडूप या जंगलमंगल रोडवरच्या ज्या इतर सोसायटीज आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न म्हणजे विक्रोळीचा डम्पिंग यार्ड, त्याचा जो वास येतो तो प्रचंड त्रासदायक आहे त्यांच्यासाठी, तो जायला हवा.
हम्म.
आणि दुसरा प्रश्न आत्ता लोकांना जो जो समोर दिसतोय, भेडसावतोय, तो म्हणजे आपल्या सॉल्ट पॅनवरती आता जे धारावीचे आता हे लोक आणणार आहेत, सगळे ट्रान्झिट कॅम्प वगैरे बसवणार आहेत किंवा त्यांना जागा देणार आहेत, त्याच्यामुळे जे जो बकालपणा इकडे येईल त्याबद्दल जी त्यांना जी वाटलेली भीती, ह्या सर्व गोष्टींवरती मी त्याला तोंड फोडणार आहे.
हो, हो.
ह्या गोष्टी
ओके. आणखीन काही विजन तुमचं हॉस्पिटलबद्दल म्हणा किंवा क्रीडांगणाबद्दल म्हणा, स्पोर्ट्स क्लबबद्दल?
डी काय बऱ्याच ठिकाणी पेपरावरती क्रीडांगणाच्या जागा किंवा उद्यानांच्या जागा आहेत, पण त्याचं डी पी इम्प्लिमेंटेशन न झाल्यामुळे त्या सर्व जाग्यावरच आहेत. तर त्याचा पाठपुरावा करून त्या पूर्ण करून घेणं.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजसाहेबांनी नाशिकमध्ये जे विजन दिलं, ज्या सुखसोयी करून दिल्या, त्या सर्व राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं कराव्यात असं मला वाटतं.
हम्म. तुमचा एक अंदाज सांगा की किती वर्ष लागतील हे सगळं बदलायला भांडूपमधलं, ज्या पद्धतीने समस्या आहेत?
कुणीतरी सुरुवात तर करायला हवी आणि होत राहतील गोष्टी, होतील, पण कुठेतरी लोकांना आशादायी चित्र दिसणं गरजेचं आहे.
बरोबर. तुमचा प्रचार धडाक्यात चालू आहे, तर त्याच्यामुळे तुमचा आणखीन मी वेळ घेत नाही. कॅम्पेन जे आहे तुमचं ते जोरात सुरू आहे. आणि शेवटी मला इतकंच म्हणावंसं वाटेल की लीलाधर ढाके जे चुनाभट्टीत राहायचे, ते भांडूपमधून निवडून आले होते. तर त्यामुळे जसं तुम्ही मगाशी म्हणालात तसं तुम्ही इथले स्थानिक असणं नेहमीच गरजेचं असतं असं नाही आहे, पण त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा तुमच्या तुम्हाला निवडणुकीसाठी.
नाही, मला एक सांगायला आवडेल की मी ज्या स्थितीमध्ये आज भांडूपचे लोक आहेत त्या त्याच त्या स्थितीमधनं मी माझं लहानपण गेलेलं आहे. मी भांडूपमध्ये माझ्या शालेय जीवनामध्ये काही वर्ष राहिलेलो आहे. मला भांडूप पूर्णपणे माहिती आहे, भांडूपचे संस्कार माहिती आहेत, भांडूपच्या गरजा माहिती आहेत.
बर बर
त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी बाहेरचं नाही आहे, मी त्यांच्यातलाच एक आहे आणि मी सर्वांना तेच सांगतो, मी तुमच्यातलाच एक आहे.
बरोबर बरोबर. आणि शेवटी जे काम आहे तेच बोलणार आहे.
ते बोलणार आहे, तेच सांगणार आहे,
बरोबर. नेमकं काय होतंय ते आपल्याला तेवीस तारखेला कळेल, पण तोपर्यंत मतदान करण्याचं आवाहन तर आपण प्रत्येक मतदाराला करू शकतो.
कळेलच नक्कीच.
त्यामुळे धन्यवाद. आज आपण बोललो या कॅम्पेन कॅचअपच्या निमित्ताने. तुम्हाला कॅम्पेनसाठी शुभेच्छा आणि अर्थात निवडणुकीसाठी सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.